आदेश अलख निरंजन, रामकृष्ण हरिमाऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊलींच्या या शक्तिस्थळी आम्ही आलेलो आहोत आपले सगळे नाथ परिवाराच्या प्रतिनिधींच्या साक्षीने. आणि आज आम्ही धर्मवीर भाग दोन, माऊलींचा धर्मवीर माऊलींचा भाग दोन आम्ही सिनेमा आता पाहिला. आता रात्रीचे अडीच वाजलेले आहेत. एक माऊली होत्या आमच्याबरोबर सिनेमाच्या इथे पाहायला, त्या अचानक आम्हाला भेटल्या, त्यांना आता सोडलेलं आहे. आणि आम्ही आता इथे आहोत. माऊलींचं हे शक्तिस्थळ, वंदनीय धर्मवीर माऊली आनंद जी श्रीमंत योगी आनंदजी दिघे साहेब यांचं समाधीस्थळ आहे की जे आपल्याला <coughs> इथे दिसतंय. आणि आम्ही त्याचे साक्षीदार आहोत, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. दोन आहे ना बेटा, आम्हाला बोला. आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. म्हणजे <coughs> या ठिकाणी माऊलींना जे या ठिकाणी समाधी दिली गेलेली आहे, अक्षरशः अक्षरशः मुंग्यांना शिरायला वाव नसेल अशा पद्धतीने हा सगळा माहोल भरलेला होता, सगळा परिसर भरलेला होता. आणि या ठिकाणी हे समाधीस्थळ आहे, त्या ठिकाणी माऊलींना ज्यावेळेस हे सगळं समाधी हा प्रवाह दिला गेला त्यावेळेस अक्षरशः म्हणजे सगळेच कोसळून पडलेले होते. आणि मी खरोखर नाव घेईन रमेश वैतीजी साहेबांचं, त्यावेळेस साहेब महापौराच्या महापौर यांच्या पदावर होते. खरोखर मी साहेबांचं नाव घेईन. वंद माननीय मुख्यमंत्री साहेब जे आत्ता आहेत एकनाथजी शिंदे साहेब, हे सुद्धा साहेबांनी दिलेल्या आदेशाच्या पदावर होते. आणि हे सगळे मंडळी पाहिले की त्यांचा सगळा आधारच निघून गेलेला होता. म्हणून आनंद हरपला आणि आनंद हरपला. प्रवीणजी तरडे यांनी अक्षरशः आणि सगळे त्या ठिकाणी कला माऊली साकारणारे आणि माऊलींना उभं करणारे सर्वांनी आपला प्रसादजी ओक सर असतील किंवा अन्यत्र आणि पण क्षितिज साहेब असतील, <clears throat> त्या सगळ्यांनी आपलं डेडिकेट केलेलं आहे. प्रवीण तरडेंनी तर त्यांच्या सौभाग्यवती प्रवीण तरडे तरडेजींच्या, तर ह्या सगळ्यांनी आपल्याला डेडिकेट केलेलं आहे आणि हे सगळं माऊली आपल्या उभ्या करून दिलं. आणि मला असं वाटतं, माझी अशी विनंती असेल, कदाचित हे तिथपर्यंत आवाज पोहोचेल न पोहोचेल मला माहिती नाही, पण मी स्वामींना मानतो, श्रद्धेला मानतो की तो आवाज नक्की पोहोचेल. धर्मवीर नाईन जरी आलं तरी ते संपणार हे प्रश्न नाही आहे. आला Dharmaveer one two three four part nine जरी आला ते संपणार नाही. आणि याची गरज आहे, याची सगळ्यांना गरज आहे. आणि कुठलाही राजकीय भाग म्हणून मी ते म्हटलेलं नाही आहे. आणि मी तो सहवास माऊलींचा साक्षात त्या ठिकाणी आत्मसात केलेला आहे आणि त्यांच्या सेवेत मी त्या ठिकाणी सिद्ध झालेलो आहे. आणि योगेश दादांना त्यांच्याबद्दल वेगळं प्राऊड फील आहे. ते स्वतः येतात या ठिकाणी, न सांगता त्यांच्या त्या तारखा लक्षात असतात, ते स्वतः येतात, तिकडे झुकतात. आणि मला असं वाटतं की जर तुम्ही योग्य ठिकाणी झुकताय तर तुम्हाला ते नक्की उभं करणार आहेत. <clears throat> जसं योगेशनाथ दादांना थोडा राजांच्या गडांचा वेळ आहे, योगेशनाथ दादांना विविध धर्मक्षेत्रांचा वेळ आहे, पण हे वेळ फार महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की दादांनी त्यांच्या क्षेत्रात, दिदींनी पण, आता दिदींनी इथे धर्मवीरांना इथे साकारलेलं आहे, या ठिकाणी चेतननाथ दादा जे आपले आहेत त्यांनी त्यांना संधी दिली की दिदी मला धर्मवीर माऊली साकारून पाहिजेत. धर्मवीर पाहताय तुम्ही आणि दिदींनाही सुद्धा कुठल्याही पद्धतीने काही कुठल्याही दृष्टीबाधा असेल, कुठल्याही काही पीडा असेल, ग्रहपीडा असेल, शत्रुपीडा असेल, या सगळ्याचं सिद्धस्था तुम्ही आहात. कारण का सर्व माऊलींचे रक्षण करते तुम्ही आहात. खरोखर मी ते कुठल्याही स्तुतीचं एकही अक्षर वेगळं काढलेलं नाही आहे. आणि सगळे जे इथे माऊली भक्त आज इथे आलेले आहेत, प्रत्येकाची येण्याची इच्छा होती, पण माऊली आम्ही सगळ्यांना नाही येऊ शकलो, कारण का वेळ आहे, मुंबईचं जग आहे, काही लाख लांबून आलेले होते बिचारे. तर या ठिकाणी माऊली आम्ही सर्वजण तुमच्याशी नतमस्तक आहोत, तुमच्या चरणी नत नतमस्तक आहोत की या ठिकाणी तुम्ही जो प्रपंच सिद्ध केलात आणि तुम्ही जे हाती जो वसा घेतलात तो वसा शेवटच्या क्षणापर्यंत जगलात आणि स्वतःसाठी काहीच ठेवलं नाही, काहीच पेरलं नाही, उलट जे पेरून गेलात ते सगळ्या जगासाठी पेरून गेलात. आणि तुमचा हा आदर्श कोणीच कधीच आम्ही विसरू शकत नाही. आणि हा यूट्यूबला आपल्या Way To Zindagiला हे सगळं मेसेज जाईल. आणि माझी फक्त विनंती असेल की दर पाच वर्षांनी तरी धर्मवीरांच्या इथे म्हणजे तुम्ही इथे या, नाहीतर माऊलींनी आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आनंद आश्रमाला एक नवं वेगळं रूप दिलेलं आहे, तिथे आलात तरी धर्मवीर माऊली आहेतच, बाजूला मूर्ती आहे. त्याचबरोबर रमेशजी वैती साहेबांचा मी उल्लेख करेन की ज्यांच्या स्थानामध्ये म्हणजे ज्या ज्या ठिकाणी राहतात, साई मंदिर मोठे वैतीवाडीमध्ये साहेब राहतात आणि जयेशजी वैती साहेब आज जे नगरसेवक, माननीय नगरसेवक आहेत, कुठलीही घमेंड नाही, कुठलाही गर्व नाही. आमच्यासारख्या साध्या सामान्य फकीराकडे ते प्रेमाने आम्हाला एक मानाचं स्थान देतात. आणि साहेब हे तुमचंच आहे, हे सगळं तुम्हीच त्यांना त्या ठिकाणी सिद्धता दिली आहे. म्हणजे आणि मी हे सांगेन आपल्याला प्रत्येकाला की माऊली आणि आपण सेवा सेवेकरी आहोत आणि आपण सेवेचे सिद्ध हे या ठिकाणी वारकरी आहोत. आपलं वारी हा आपला प्रवाह आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊलींचा महाप्रवाह आपण सिद्ध करत असतो आणि आपण वारकरी आहोत. त्यामुळे वारकऱ्याला काही भीतीची गरज नसते आणि आपल्यावर वार करण्याचं कोणाचं सामर्थ्यच नाही आहे, कारण माऊली आहेत आपल्याकडे, धर्मवीर आहेत. त्यांच्या नजरेमध्ये जो अंगार आहे तो अंगार मी कुठेच कधीच असा कोणाकडे पाहिलेला नाही. आणि साक्षात साक्षात्कारी असं हे नाथांचं अधिष्ठान लाभलेलं आहे. आणि मला ते नाथपंथी म्हणून सा सतत नाथपंथी म्हणून त्यांनी उल्लेख केला. अक्षरशः आमच्या माऊली पारायणीताईंना त्यांनी कधीच असं उपाशी नाही पाठवलं आहे. कोकम सरबत तरी ते घ्याच म्हणून सांगायचे आणि आग्रहाने त्यांना ते द्यायचे. म्हणजे ते पण ते विसरलेले आहेत. म्हणून ताई तुमचाही अनुभव होतो आहे. दिदी आमच्या लहान होत्या, दादा त्यावेळेस पण ते असं कधी कोणाला उपाशी पाठवलंच नाही त्या माऊलीने. आईचे तर आमचे एवढे लाड केले, मी आत्ताच येताना सांगत होतो की आईचे दुर्गे दुर्गेश्वरी नवरात्रीचा कार्यक्रम असायचा आणि आईचे ते एवढे लाड केलेत की विचारताच सोय नाही. मग आणि म्हणजे मी हे सगळं अगदी बोलतोय ते अगदी अक्षरानक्षर खरं आहे. आणि माऊली तुमचे उपकार आम्ही नाही विसरू शकत. आणि असंच आम्हाला सर्वांना सद्बुद्धी द्या. आणि हा जो सेवेचा जो आमचा वसा आहे तो आम्ही वसा हा सिद्ध करत असताना कुठेतरी मनामध्ये कधीच असं येऊ देऊ नका की आम्हाला म्हणजे कधी पैशाची हाव नको आहे किंवा पैशाचं हे नको आहे. पैसा आम्हाला मिळतोच आहे माऊली, आमच्या लायकीपेक्षा आम्हाला सगळं मान आहे. पण तुम्ही जे सूत्र रोवलं आहे किंवा तुम्ही जे हे केलं आहे तर त्याच्यातलं कुठलं तरी आमची पात्रता नसताना सुद्धा आम्हाला हा वसा चालवण्याची सिद्धता आहे. जसं आमचे महादेवनाथ महाराज आहे, माऊली तुम्ही सुद्धा आमच्या वडिलांच्या जागी आहात आणि तुम्ही आहातच, तुम्ही गेलेले नाहीत म्हणून तर इथे आलो होतो आम्ही. आणि प्रत्यक्ष हा जो काही अनुभूतीचा महिमा आहे, आज हे तीर्थक्षेत्र आहे. मी म्हणेन हे काय आहे तर तीर्थक्षेत्र आहे. आला म्हणून इथे झुकलं तर काही ते कमी ठेवणार नाही आहेत आपल्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट मी सांगेन की आपल्या माता भगिनींना जर काही दृष्ट लागली असेल तर जरूर या, जरूर या. तिथे दृष्ट काढण्याचे सगळं सामर्थ्य त्या माऊलीमध्ये, फक्त ते झुकायला लागेल. जसं स्वामींच्या मठात गेल्यानंतर मीपणाला स्वाहा करायला लागतं, इथे आल्यानंतर सुद्धा तेच आहे की आपल्या चपला सगळ्या बाहेर काढायच्या, ज्या मीपणाच्या मोठेपणाच्या आपला अधिकारी असाल काय असाल सगळं बाहेर काढा, कारण का सगळं अधिष्ठान आहे ते, हे वेगळं अधिष्ठान आहे. आणि म्हणून मोठ्या साहेबांनी अधिष्ठान ओळखलेलं होतं, जाणलेलं होतं, ते जाणते राजे होते मोठे साहेब. आणि आज ह्या अधिष्ठानाने जो काही त्यांना मिळालेलं जे काही पन्नास वर्षाचं आयुष्य आहे ते पन्नास वर्षाचं आयुष्य खूप कमी लाभलं असे म्हणेन, पण पन्नास वर्षाच्या त्या आयुष्यात फार मोठ्या जगासाठी, पूर्ण विश्वासाठी ही माऊली सिद्ध होऊन गेली आहे. आणि म्हणून माऊलीला पुन्हा एकदा विनम्र वंदन, धर्मवीर माऊली. आणि म्हणून एकच साहेब
दिघे साहेब.
आदेश. रामकृष्ण माऊली, अलख निरंजन, रामकृष्ण आदेश.